नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील झांबरे-उमगाव येथील शिवारात हत्तीसोबत एक लहान पिल्लू अशा दोन हत्तींनी सुमारे 2 ट्रक ऊस पिकाचं नुकसान केल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. वन विभागानं तातडीनं या हत्तींना जंगलात पिटाळून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी अजित बांदेकर यांनी केली आहे. गेल्या 5-6 दिवसापासून हत्ती सिंधुदुर्ग हद्दीतून सडेगुडवळे पिळणी येथील शिवारातून झांबरे-उमगाव येथील शिवारात दाखल झालाय. ऐन सुगीच्या हंगामात हत्तीचा कळप दाखल झाल्यानं भुईमुग, रताळी, भात, नाचणी, कापणी, मळणीची कामं लांबणीवर पडतायत. त्यातच हत्तीने गेल्या 2 दिवसात येथील शेतकऱ्यांचा सुमारे 2 ट्रक ऊस खाऊन मोडून या पिकाचं नुकसान केलंय. वन विभागाने तातडीने झांबरे-उमगाव परिसरातील शिवारांची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, हत्तीच्या कळपाला तातडीने पिटाळण्याची मोहीम हाती घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी वन विभागाकडे केली. दरम्यान चंदगड वन विभागाचे वनपाल कृष्णा डोळेकर, उमगाव वनरक्षक आकाश मानवतकर, सागर कोळी, मौला मुबारक सनदी, वनसेवक गुंडू देवळी, बुधाजी कांबळे, नितीन नाईक, सचिन कांबळे, विक्रम सावंत, अतुल तांबाळकर, निवृत्ती कांबळे, संभाजी गावडे, उमगाव सरपंच आकाश गडकरी, उपसरपंच पोलीस पाटील ज्ञानेश्वर गावडे आदींसमवेत पीक नुकसानी पाहणी व पंचनामा केला. CL माझा न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.